हाय फ्रेंड्स, मी varsha bhosale. माझ्या चॅनल तुमच्या मनापासून स्वागत. तुम्ही बनवताय, मी आज Aalu Palak Paratha बनवला आणि तो कसा बनवला आहे चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर हिरवी मिरची, लसूण, जिरा आणि कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतली. त्यासोबतच अर्धी पालकची गड्डीसुद्धा तिचीसुद्धा प्युरी करून घेतली. त्यानंतर 2 चम्मच पीठ चाळून घेतलं. त्याच्यामध्ये पालक प्युरी आणि थोडीशी हिरवी मिरची जी वाटली होती ती 1 चम्मच टाकली आणि पालक प्युरी टाकली. छानपैकी मीठ टाकून पीठ मळून घेतलं. पराठ्यासाठी पीठ झाकून ठेवलं. त्यासोबत पराठ्याचं सारण तयार करायला घेतलं. त्या सारणासाठी जे की मी तुम्हाला दाखवलं होतं, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं वाटण तयार केलं होतं, त्याच्यात तेच वाटण मी यात वापरणार आहे. सर्वात अगोदर तेल तापलं, त्याच्यामध्ये मोहरी जिरं टाकलं, मिरची टाकली मिक्सरला बारीक केलेली, जसं मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर तीसुद्धा टाकली. त्यासोबतच 4 मीडियम साईजचे कांदे टाकले, ते सुद्धा छान परतवून घेतले. त्यासोबतच आपण बटाटे उकडवून घेतले होते, 5 ते 6 बटाटे मी छान असे मॅश करून घेतले आणि मस्त गॅस बंद करून छानपैकी मिक्स करून घेतले. छान मिक्स झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलं आहे. आपलं पीठसुद्धा छान भिजलं होतं, बघू शकता. मी अगोदर कॅमेरा स्टार्ट करायचं विसरले होते, तर एक मस्तपैकी पोळी लाटून घेतली आणि त्याला असं त्रिकोणी शेप देऊन छानपैकी आपला पराठा तयार झाला. छानपैकी असे मी 3 ते 4 पराठे असेच बनवले होते, कारण की मला जीवनला खायलासुद्धा द्यायचे होते आणि टिफिनलासुद्धा द्यायचे होते. मस्तपैकी एक स्क्वेअर, ट्रायंगल, सर्कल शेपचे मुलं आवडीने सुद्धा खातात, बघायलासुद्धा छान वाटतं आणि आवर्जून मुलं टिफिन फिनिश करतात. म्हणजेच छानपैकी आपला आता हा मी दुसरा पराठा बनवला आहे, हा स्क्वेअर शेपचा बनवलेला आहे. खूप इझी आहे बनवायला, काही हार्ड नाही आहे. मस्तपैकी माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत पुन्हा एकदा, आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला आता माझा तिसरा पराठा स्टार्ट झालेला आहे. हा की मी स्क्वेअरमध्ये बनवणार. तशीच मोठेची मोठी पोळी लाटून घेतली. जे बटाट्याचं सारण बनवलेलं होतं ते सारण त्यात भरून छानपैकी असा पराठा लाटून घेणार आहे मी. तुम्ही बघू शकता, पालक मी बटाट्यात नाही टाकलेलं, पिठामध्ये टाकलेलं आहे. मस्तपैकी त्यालासुद्धा सारण लावून घ्यायचं आणि छान असं मस्त तयार करून घ्यायचं, फोल्ड करून, जसं की आपण पुरणपोळीला जसं फोल्ड करतो तसं फोल्ड करायचं, छानपैकी लाटून घ्यायचं. मस्तपैकी आपला पराठा तयार झालेला आहे. चला या खायला आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी बघू शकता तुम्ही, हा सुद्धा पराठा भाजून तयार झाला आहे. ऑलमोस्ट जीवनच्या टिफिनची तयारी सगळी झालेली आहे, फक्त तो आता जेवण करणार आणि स्कूलला जाणार. तोपर्यंत बाय बाय.